मित्रांनो नमस्कार. हा तुम्ही असा जो खड्डा बघताय, हे बघा, आता इकडनं ज्या गाड्या जातात, आता ही फोर व्हीलरला काय नाही, टू व्हीलरवाला तिकडनं गेला तर काय नाही, पण जर एखादा टू व्हीलरवाला बघा, हा आता टू व्हीलरवाला आला बघा, हा आपण लांबून आला, असा जर गेला तर तो पडतोय. डी अड्डा समोर इकडे सगळं आता हॉटेल है. भाई, क्या बोलोगे आप, क्या?
अरे सर, इसमें बहुत एक्सीडेंट हो चुके हैं कम से बहुत लोगों के सर चोटा चुके हैं, बहुत लोगों के मोबाइल गिर चुके हैं.
इधर आओ. हाँ, इधर आओ. हाँ हाँ, बोलो.
काफी नुकसान हो जाता है. पब्लिक को भी तो काफी लोग दिक्कत हो रहा है, लड़के बच्चे को चोटा।
बराबर. बराबर, ये डी अड्डा के सामने हो रहा है. अभी अभी आपको देखेंगे कि एक जो यहाँ पे कपल है, यहाँ पे वो गिरे. हाँ, देखो, आता यांचंही त्या खड्ड्यामुळं नाहकपणे यांची गाडी या ठिकाणी पडली. आता त्या खड्ड्यामुळे तुम्हाला त्रास झाला ना?
उसी को जो चोटा।
तो खड्डा जो आहे तो रोडवरनं दिसत नाही आणि आता आपण बघितलं की गाड्या तिथे आपटत आहेत. दादा, काय सांगाल, नगरपालिकेला काय आवाहन कराल? आज बघा, तुमचं एक नुकसान झालं, थोडक्यात तुम्ही वाचले, कोणी दुर्घटना मोठ्या प्रमाणात होऊ शकते. नगरपालिकेला काय आवाहन कराल?
तो खड्डा एक जागेवरच आहे आणि कळत नाही तो खड्डा.
बरोबर. तर नगरपालिकेला तुमची विनंती आहे का तो खड्डा बुजवा.
हा, खड्डा.
बघा, हे लहान बाळ आहे, लागले याला कुठे? हे बघा, याच्या बाळाच्या छातीवर लागलं. तर माझी सुद्धा नगरपालिकेला विनंती आहे, हे कर्मचारी आहेत डी अड्डाचे. आपका क्या अनुभव है यहाँ पे?
अरे सर, ज्यादा 90% 50% लोग दिक्कत होता है.
बरोबर. तर उद्या या ठिकाणी अशा प्रकारे जर
कम से कम सर 10-20 लोग तो मेरे सामने एक्सीडेंट हो चुके हैं.
रोज के?
नहीं, मतलब अभी 4-5 महीने के अंदर.
अंदर. तर बघा, हा जो खड्डा आहे त्या ठिकाणी तुम्हाला दाखवला.
नुकसान होता है. इससे गड्ढे से बहुत
हे जास्तीत जास्त शेअर करा. आपण कोण साहेब आपण?
मी शुभम शिंदे.
इथलं इथे समोर होतं ना? तर तुम्हाला पण असं काही इथे येऊन तुम्हाला पण त्याचा अनुभव आहे ना? तुमची काय नगरपालिकेला विनंती आहे?
सगळं पॉसिबल आहे, त्यांना खूप त्रास होऊ शकतो. प्लीज, सगळं पॉसिबल, तुमच्यासाठी सगळं पॉसिबल आहे. लक्ष द्या फक्त, बस, that's it.
तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की पहिल्यांदा नगरपालिकेला विनंती करतो की तुम्ही हा खड्डा येत्या 8 दिवसात जर बुजवला नाही, 8 दिवसात मी काय सांगतो, उद्याच्या उद्या हा खड्डा बुजला पाहिजे. जर नाही बुजला तर या ठिकाणी आंदोलनाचा इशारा देण्यात येत आहे. आणि जे लोकप्रतिनिधी आहेत, जे आता मतांसाठी इकडे तिकडे फिरतात, त्यांनी ह्या गोष्टीसुद्धा आता बघणं गरजेचं आहे. आज या मुलावर एवढं मोठं संकट आलं होतं, त्याचे वडील बघा किती टेन्शनमध्ये आले आहेत. घरी जाऊन आता त्याच्या आईला काय सांगणार? आणि माणूस गाडी चालवतो, एवढा मोठा खड्डा आहे. तुम्ही पण पडले का?
आमची गाडीच बंद पडली आहे.
बघा, त्याच्यामुळेच का? बघा, आता यांची गाडीच बंद पडली या खड्ड्यामुळे. त्यांची बघा ही गाडी बंद पडली, मीटर बंद पडला. आता हे जे नुकसान होते ते कोण भरून देणार? काय सांगणार आपण नगरपालिकेला, काय सांगणार आपलं?
जेवढे इलेक्शन चालू आहे, आम्हाला पण माहिती आहे, पोलीसवाले वगैरे सर्व थांबतात. तर हे खड्डे, जेवढे खड्डे तेवढे बुजवले पाहिजे त्या लोकांनी, रस्ते नीट केले पाहिजे, बस आमची काय विनंती आहे.
बरोबर आहे, सर्वांची हीच मागणी आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा खड्डा नगरपालिकेने बुजवावा आणि इथे मोठी दुर्घटना होण्यापासून टाळावी. जर इथे मोठी दुर्घटना झाली तर त्याला नगरपालिका जबाबदार राहील, याचा नगरपालिकेला आम्ही गांभीर्याने इशारा देतो. धन्यवाद. जास्तीत जास्त हे शेअर करा आणि लाईक करा आणि नगरपालिकेच्या त्या बसलेल्या त्या निष्ठुर अधिकाऱ्यांपर्यंत, जो जबाबदार अधिकारी आहे त्याच्यापर्यंत या ठिकाणी पोचवा, पोचवा, जेणेकरून हे लवकरात लवकर काम होईल आणि उद्या होणारी मोठी दुर्घटना टळू शकते. धन्यवाद.